नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कधी आयुष्यामध्ये असे घडते की नोकरी जाते, आर्थिक स्थिती ढासळते, जवळचे लोक दूर जातात आणि सगळे कोसळल्यासारखे वाटते. तेव्हा मनामध्ये प्रश्न येतो की स्वामी, हे सर्व माझ्यासोबतच का? अशा वेळेला आपण खूप तुटतो, पण तेव्हा स्वामींची कृपा आपल्यावर सगळ्यात जास्त असते. स्वामी जेव्हा काही काढून घेतात तेव्हा ते काहीतरी मोठे देण्यासाठी तयारी करत असतात. सर्व काही हातातून निघून जाते अशी अवस्था प्रत्येक भक्ताच्या आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी येतेच. पण लक्षात ठेवावे की ही शिक्षा नसते, तर ही स्वामींची दिशा असते. स्वामी आपल्याला शिकवण्यासाठी, नव्याने घडवण्यासाठी आणि योग्य मार्गावर नेण्यासाठी कधीकधी सगळे विस्कटू देतात. ते जे घेतात त्यापेक्षा कितीतरी मोठे परत देतात. फक्त आपण श्रद्धा आणि धैर्य ठेवणे गरजेचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की जेव्हा आपली नोकरी, पैसा, नाते सगळे विस्कटते तेव्हा स्वामी आपल्याला कसे सावरतात आणि नवीन जीवनाची दिशा देतात. जेव्हा आपल्यावर संकटे येतात तेव्हा स्वामींना दोष देणे योग्य नाही. अनेक वेळेला कर्माचे फळ म्हणूनच नोकरी, पैसा किंवा नाती हातातून निसटतात. हे आपल्या कर्माच्या न्यायाचे तत्व आहे, जे आपण भूतकाळामध्ये, या जन्मात किंवा मागील जन्मात केलेले असते. त्याचे फळ काही ना काही रूपामध्ये आपल्याला अनुभवावेच लागते. स्वामी त्या कर्मफळाला थांबवत नाहीत, पण ते सोपे करून देतात. म्हणजे शिक्षा कमी होते आणि अनुभवातून शिकण्याची ताकद वाढते. कधी नोकरी जाते म्हणजे जुने कर्म संपत आहे. कधी पैसा कमी होतो म्हणजे अहंकार कमी करायचा असतो. कधी नाते तुटते म्हणजे चुकीचे लोक स्वामी दूर करत असतात. म्हणूनच जेव्हा असे काही घडते तेव्हा निराश न होता विचार करावा की माझे कर्म संपत आहे, स्वामी मला नव्याने घडवत आहेत. स्वामी जेव्हा आपल्यावर कृपा करतात तेव्हा आपले जुने, अशुद्ध आणि कमकुवत रूप मोडतात आणि मग घडवतात. ते आपल्या आयुष्यातील चुकीच्या गोष्टी, नाती किंवा परिस्थिती हळूहळू दूर करतात, ज्यामुळे आपण मजबूत आणि जागरूक होऊ शकतो. हे तोडणे म्हणजे शिक्षा नसते, तर ती स्वच्छता आणि तयारी असते. स्वामी आपल्याला अडचणींमधून शुद्ध करतात. जेव्हा आपले मन आणि विचार स्वच्छ होतात तेव्हा ते पुन्हा नव्याने आपल्याला घडवतात आणि उंचीवर नेतात. स्वामींचे तोडणे म्हणजेच घडवण्याची सुरुवात असते. जेव्हा आयुष्यामध्ये सगळे विस्कटते, नोकरी, पैसा, नाते, तेव्हा मन तुटते आणि वाटते की आता काहीच उरले नाही. त्यावेळेला आनंद, प्रेरणा किंवा अगदी स्वामींची सेवा करण्याची इच्छाही संपल्यासारखी वाटते. असे वाटते की सेवा करून काय उपयोग, काहीच बदलत नाही. पण हाच तो क्षण असतो जेव्हा स्वामी आपल्याला आतून नव्याने घडवत असतात. ते आपल्याला शांततेतून शक्ती देतात आणि हळूहळू मन पुन्हा उभे राहते. जिथे वाटते सगळे संपले तिथे स्वामींचे कार्य सुरू झालेले असते. म्हणूनच त्या काळामध्ये हार मानू नये. स्वामी आपल्या पाठीशी नेहमी असतात.
जेव्हा सगळे काही हातातून निसटते, नोकरी,पैसा, नाते, मनशांती, तेव्हा ती स्वामींची परीक्षा असते. स्वामी बघतात की आपण फक्त सुखातच त्यांचे नाव घेतो की दुःखातही श्रद्धा टिकवून ठेवतो. त्या काळामध्ये काहीच दिसत नाही, पण स्वामी शांतपणे आपले कर्म संपवून पुढचा मार्ग तयार करत असतात. आपण फक्त धैर्य, श्रद्धा आणि नामस्मरण सुरू ठेवावे. ही वेळ जरी कठीण वाटली तरी तीच नव्या सुरुवातीची दारे उघडते. स्वामी परीक्षा घेतात, पण शेवटी कृपा दुप्पट देतात. स्वामींची परीक्षा कधीच शिक्षा नसते, ती श्रद्धेची कसोटी असते. जो भक्त या काळामध्ये नामस्मरण सुरू ठेवतो तो हळूहळू स्वामींचे गुप्त रक्षण अनुभवतो. कधी अचानक मदत मिळते, कधी एखादे नवीन संधीचे दार उघडते, कधी मनात शांतता येते. हे सर्व स्वामींच्या उपस्थितीचे लक्षण असते. स्वामींची परीक्षा पार करणे म्हणजे स्वतःवर आणि स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवणे आहे. जेव्हा नोकरी जाते किंवा पैसा कमी होतो तेव्हा मन खचते, पण तो काळ खरे तर स्वामींच्या परिवर्तनाचा टप्पा असतो. स्वामी आपल्याला जुन्या गोष्टींपासून दूर नेतात, कारण त्या आपल्यासाठी योग्य उरलेल्या नसतात. सुरुवातीला अंधार वाटतो, पण काही दिवसातच नवीन संधी, नवीन विचार आणि योग्य लोक आपल्यासमोर येतात. कधी आवडते काम सापडते किंवा कधी मनामध्ये नवीन कल्पना येतात. हाच त्यांचा मार्ग असतो आपल्याला योग्य दिशेकडे वळवण्याचा. त्यामुळे त्या काळामध्ये निराश न होता फक्त श्रद्धा ठेवावी. स्वामी दिशा बदलतात, पण भक्ताचे नेहमी संरक्षण करतात. पैसा कमी झाला म्हणजे स्वामी आपल्याला वस्तूंपेक्षा मूल्य शिकवतात. आपले लक्ष बाहेरच्या गोष्टींकडून स्वतःच्या अंतर्मनातील शक्तीकडे वळवतात. स्वामींचे तत्व खूप सोपे आहे. ते आपल्याला अडचणीतून आत्मविश्वासाकडे नेतात. नाते तुटणे म्हणजे स्वामी रागावले असे अजिबात नाही. काही वेळा स्वामी आपल्याला चुकीच्या लोकांपासून, नकारात्मक ऊर्जेपासून आणि त्रास देणाऱ्या संबंधांपासून दूर नेतात. हे तोडणे म्हणजे शिक्षा नसून संरक्षण असते. कधी एखादे नाते संपते कारण त्याचे कार्य संपलेले असते आणि स्वामी आपल्याला नवीन दिशेकडे वळवतात. त्या क्षणी दुःख होते, पण काही काळानंतर कळते की ते जाणे आवश्यक होते. म्हणूनच नाते तुटले म्हणजे स्वामी रागावले असे समजू नये. उलट तेच आपले संरक्षण आणि नवीन मार्गाची तयारी असते. जेव्हा लोक दूर जातात तेव्हा आपल्याला वाटते की स्वामींनी असे का केले, पण स्वामी कधीही चुकीचे लोक आपल्यासोबत जास्त काळ ठेवत नाहीत. ज्या लोकांमुळे आपली मनशांती हरवते अशा नात्यांपासून ते आपल्याला हळुवारपणे दूर नेतात. नाते तुटणे म्हणजे स्वामींचा राग नसतो, तर संरक्षण असते. जीवनामध्ये कधी असे होते की सगळे निघून जातात, नोकरी नाही, पैसा नाही, मित्र नाही, तेव्हा मन खचते. असे वाटते की आता काहीच उरले नाही. पण खरी गोष्ट अशी असते की त्यावेळेला फक्त स्वामीच आपल्यासोबत असतात. सगळे दूर जातात, परिस्थिती बदलते, पण स्वामी कधीही दूर जात नाहीत.
उलट त्या काळामध्ये ते अधिक जवळून आपले संरक्षण करत असतात. आपल्याला हरवल्यासारखे वाटत असतानाच ते नवीन मार्गाची तयारी करतात. त्यामुळे जेव्हा सगळे हरवल्यासारखे वाटते तेव्हा शांत बसावे आणि विश्वास ठेवावा की स्वामी आहेत, ते आपल्याला सावरतील. ही अवस्था म्हणजे स्वामींशी झालेली खरी जोड असते. तेव्हा त्यांचे मार्गदर्शन, संकेत आणि कृपा अधिक स्पष्टपणे जाणवू लागते. स्वामी आपल्याला सावरतात ते शब्दांनी नाही तर अनुभवांनी. ते थेट बोलत नाहीत, पण परिस्थिती, विचार आणि घटनांमधून आपल्याला हळूहळू दिशा दाखवतात. जेव्हा आपण खचतो तेव्हा आपले मन स्वामी स्थिर करतात. कधी प्रार्थनेदरम्यान शांतता देऊन, कधी अचानक व्यक्ती आपल्याला भेटवून, तर कधी एखादे समाधान देणारे उत्तर मनामध्ये निर्माण करून आपले मन स्थिर करतात. स्वामी आपल्याला आधी अडचणीतून शिकवतात, कारण त्या अनुभवातून आपण आतून मजबूत होतो. जेव्हा काहीच उरत नाही असे वाटते तेव्हा स्वामींचे कार्य सुरू असते. ते तुटलेल्या मनाला पुन्हा आत्मविश्वास देतात आणि परिस्थिती बदलत नसली तरी मन बदलतात, ज्यामुळे आपण त्याच परिस्थितीमध्ये सुद्धा शांत राहू शकतो. स्वामींचे आपल्याला सावरणे म्हणजे फक्त संकट दूर करणे नसते, तर ते आपल्याला इतके सक्षम करतात की कोणतेही संकट आपण पार करू शकतो. स्वामी सगळे काही पुन्हा नव्याने देतात, पण यावेळेला श्रद्धा आणि स्थैर्यही देतात. जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये सगळे काही विस्कटते तेव्हा मनामध्ये भीती, राग, निराशा येणे स्वाभाविक आहे. पण या काळामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण स्वतःवर आणि स्वामींवरचा विश्वास ढळू देऊ नये. हीच ती वेळ असते जेव्हा स्वामी शांतपणे आपले कर्म संपवून नवीन मार्ग तयार करत असतात. त्यामुळे आपण त्या काळामध्ये सतत नामस्मरण, प्रार्थना आणि आत्मनिरीक्षण करावे. जरी मनामध्ये विश्वास कमी वाटत असला तरी स्वामींचे नामस्मरण थांबवू नये. आत्मनिरीक्षण करताना शिकण्याचा भाव ठेवावा. हे का घडले असा प्रश्न न विचारता यातून मला काय शिकायचे आहे असे स्वतःला विचारावे. स्वामी प्रत्येक वेळेला अनुभवातून काहीतरी शिकवतात. सेवा आणि सकारात्मक कृती सुरू ठेवावी. छोट्या गोष्टीतून इतरांना मदत करणे म्हणजे स्वामींची सेवा. या काळामध्ये सेवा आणि कृतज्ञता जपणे खूप आवश्यक असते. लहान लहान गोष्टींसाठीही धन्यवाद स्वामी असे मनात म्हणावे. हे शब्द जादूसारखे काम करतात, कारण ते मनामध्ये आशा परत आणतात. काहीही जमत नसताना श्रद्धा ठेवणे म्हणजेच खरी भक्ती असते. स्वामी कधीही सोडत नाहीत, ते फक्त आपल्याला अधिक मजबूत बनवतात. म्हणूनच धैर्य ठेवावे, श्रद्धा टिकवावी. एक गोष्ट लक्षात घ्या की पैसा, नाती, नोकरी या गोष्टी आयुष्यामध्ये नक्कीच महत्त्वाच्या आहेत, कारण त्या आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी आणि स्थैर्यासाठी गरजेच्या आहेत.
पण या गोष्टींच्या मागे धावताना स्वामींवरची श्रद्धा आणि भक्ती विसरू नये. जेव्हा आयुष्यामध्ये सगळे काही हातातून निघून जाते तेव्हा स्वामी स्वतः पुढे येतात आणि आपल्याला हळूहळू सावरतात, मन शांत करतात आणि नवीन मार्गावर नेतात. बाहेरचे जग बदलायला वेळ लागतो, पण स्वामी आतून आपली ताकद वाढवतात. स्वामीच आपल्याला नवीन धैर्य देतात, नवीन सुरुवात घडवतात आणि आपल्याला पुन्हा उभे करतात. जिथे सगळे संपल्यासारखे वाटते तिथूनच स्वामींचे कार्य सुरू होते. तुमच्याही आयुष्यामध्ये असे काही प्रश्न निर्माण झाले असेल तर घाबरून जाऊ नका. कदाचित स्वामी तुम्हालाही नवीन दिशा देत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की नोकरी, पैसा, नाते सगळे काही विस्कटते तेव्हा स्वामी आपल्याला कसे सावरतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.